IAS अधिकारी पूजा खेडकर यांचा कारनामा पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याची धक्कादायक प्रकार झाला आहे.
पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते. पोलिसांनी बेल दाबल्यानंतर IAS पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यांवर धावून गेल्या. तसेच हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मी सगळ्यांना आत टाकेल अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली आहे. IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खासगी गाडीवर maharashtra शासनाची नेमप्लेट लावली होती. तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी 21,000 रुपयांचा दंड केला होता. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजाची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेले आहेत. याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडले नाहीत. गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेले आहेत.
आतमध्ये असं चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विरोध नाही. घरामध्ये मला वाटतं कोणी नाहीये आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचं भंग झालं ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.